वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे यांचा झंझावात पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 6 आणि 7 मध्ये मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत असून विजय निश्चित असल्याचा विश्वास नागेश गावडे यांनी व्यक्त केला आहे.
लोकांचा भरभरून प्रतिसाद आहे. पिंटू नागेश गावडेने पक्षात नव्हता तेव्हापासून त्याने लोकसेवेसाठी कार्य केलेले आहे आणि याही पुढे तो हेच कार्य पुढे चालू ठेवेल आणि या हेतूनेच तो नगराध्यक्षपदासाठी उभा राहिला आहे. लोकांना जास्तीत जास्त सेवा देणं, तळागाळातील सर्व लोकांना सर्व प्रकारच्या सेवा देण्यासाठीच त्याने हे व्रत हाती घेतलं आहे. ते व्रत चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी सर्व लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद द्यावा आणि त्यांचा हा विश्वास तो पूर्णपणे सार्थ करून दाखवेल आणि लोकांचा यावर पूर्ण विश्वास आहे आणि लोकांचा भरभरून प्रतिसाद सर्व विभागातनं त्याला मिळतो आहे. मोहन गावडे यांनी सुद्धा हे सामाजिक कार्यासाठीच राजकारणामध्ये उतरले होते आणि तेच व्रत तो हाती घेऊन पुढे वडिलांचंच व्रत हातात पुढे घेऊन जोमाने कार्य करणार आहे. त्याहीपेक्षा तो आणि लोकांची मदत करायचं त्याची वृत्ती ही पहिल्यापासूनच आहे आणि ते लोकांच्या विकासासाठी, गावातल्या विकासासाठी तो सतत झटत असतो आणि पुढेही झटत राहील.
मतदाराचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि माझ्या प्रभागाचं जर म्हटलं तर मी आज इथे 10 वर्ष मी काम करतो आहे, पण ते राजकारण म्हणून करत नाही आहे. आणि दीपक भाईंचा माझ्यावर एवढा आशीर्वाद आहे की त्यांनी पक्षपात कधी केला नाही. सचिन वालावलकरांच्या मार्फत ही जी विकास कामं मी जी केली 8-10 वर्षाची, ती वालावलकर साहेबांच्या प्रयत्नाने हे सफल झालेली आहेत. फक्त मला जे आता मत मिळतं आहे ते समाजसेवा पहिले आहे माझं, त्या सेवेसाठीच मला जनता मला हे करते, आपुलकी म्हणून समजते. आणि चेहरा नवीन आहे, त्याला संधी द्यावी हाच सगळ्यांमध्ये विचार आहे. कारण प्रत्येक आता जुने हे होऊन गेले आहेत, असं नाही की परत परत तेच पाहिजे हे लोकांच्या मनात आता नाही आहे. लोकांच्या मनात काय नवीन चेहऱ्याला संधी द्यायची.